काय झालं खुशी, काय झालं, काऊन लढून राहिली? आ, काय झालं बा? काय होणार आहे? तर ती काय सोय होती काय? आ, पाय ना, पोरगी गेली तशी तल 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 होती ना झायके, आली तर जशी निरा शेंगीची काळी झाली माय बाई, लोड झाली बाई पोरगी, काही म्हण. खायला होतं का नव्हतं काय सांगा माहित ती बाई. हे बाय बाई, तू आता तू जात जाय, राहत जाय 15-15 दिवस, पोरीला नको नेत जाऊ. तिच्या बापाला म्हणतो ना मी, एवढे 15-15 दिवस ठेवत नको जा जाऊन पोरीले, आपल्या लेकराची सोय होत नाही कोणाच्या घरी. काले उगाच राहा लागते स्वतःच्या जीवाच्या आनंदासाठी. बाई खुशी, तू आता पुढच्या बारीनं घरीच राहायचं बाई, तुला मायला जाऊ देजो, आपल्याच घरी बाई समजा आहे. काय बाई लेकरू कसं केलं माय, डोंबडी झाली बाई पोरगी, जशी सावळी दिसून राहिली मले आणि लोळी झाली बाई लेकरू. आणि ते काय माय, तर ती कूलर गिलर काही नव्हता वाटते नाही, पोरीच्या डोक्यात फोड झाले माय, घामानं एवढे फोड झाले की अंग धुये का ना, ते पाणी गिनी होते का तो मायरात नाही, अंग धुतलं असं दोन टाइम साजरं आ, तर काही साबण लावायची गरज नव्हती ना, दोन्ही टाइम पोरीच्या अंगावर साजरं पाणी टाकलं असतं भडभड भडभड, तर घाम निघून गेला असता, अशी घामबेंड झाले असते काय? पोरीच्या जातीचं टकलं करा लागलं तो मायला कळत नाही का तेवढं बी? हा आई, ते भूर चाल म्हणते दादा संग, तो लकी तिले दिवसभर फिरवे, ती तिला सवय पडली, ते त्या लकीची आठवण येऊन राहिली त्याला, म्हणून ते दादा भूर म्हणते, दादा जोड चाल म्हणते भूर जायले. अन लोड काय ना झाली माई बाई? हा, अतून गेली तर मी तर म्हणतो 2 किलो वजन वाढलं असेल मा पोरीचं, लोड काय ना झाली तुम्हाला दिसते लोड झाली, अतून गेली तर लागलं बापा लोयच, तर ती किती सोय होती मा पोरीची माहित आहे का तुम्हाला? एसी आहे म्हणलं मा भावाच्या घरी, एसी हालाती आहे आणि बेडरूमाती आहे, कूलरची काय गोष्ट आली, एसी होतं म्हणलं आम्ही 24 तासही, आपल्या घरी तरी एसी नाही, कूलरच्या पुढेच बसा लागते, भग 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 हवा मारते निरा, पाणी टाकू टाकू घाण. मग काय ना घाम बेंड झाले माय बाई, एसी आहे एसी, तर एसी लावला नशीन ना बिलाच्या धाकानं. ये बाई ये माई, काय झालं बाई, लोटे कोण माय? आ लोटे कोण? हा अंग दुखते का बाईचं? हा अंग दुखते मा, आपल्या घरी आली ना तू आता, आता आता आपल्या घरी सगळं चांगलं होते. काय झालं मा बाईले? हा तर ती सोय नाही घेतली मा बाईची कोण? काय ता दादा आणि दुधा काही नसते, 2 दिवसाचं असते, पाहुणं कोणाच्या घरी गेलं तर काही याद नाही काढ लागत कोणाची. आजी आहे घरी, आ बाबा आहे घरी, आपल्या घरी आली ना तू, आता तो दादा त्याच्या घरी, काय घेणं आपल्याला? <laughs> आमा बाई, बाई गेलती तर काही गमे ना बाई मले तर. माय बाई, मा आता आता आलं तसं पोरगी तर काकीच्या खाली नाही तुमच्या, नाही तुम्हाला गमत ना जात जाय तर नाही उलसत घेतलं नाही, नेलं नाही कुठे पोरीला फिरायला का कुठे पोरगी घेऊन कधी बसले ना, फक्त नव्हती ताच वाटते ताल तुटते वाटते नाही, तास रोज गयते तुमचा, घरी नसलो आम्ही गेलो कुठे की, घरी आल्यावर मग झालं नाही, मग नाही घ्या लागत पोरीले. चाल बा बाई, मी का घेत नाही काय, माई नात मला काही भारी नाहीये. 2 दिवस टिमिक टिमिक बापाच्या घरी गेले म्हणून त्याचा तोरा नका दाखवू आम्हाला, शेवटी या लागते होतीच म्हणा. आ? <laughs> बाई भूर चालते का मा? चाल मा चाल. काय बाई लेकरू झटकलं बाई जसं ते यमुनाई म्हणे, आली तर दिसली शी तर म्हणे माय का म्हणे सत्यभामा नात किती कशी झाली माय बाई, झटकली म्हणे, बिमार होती का म्हणे. मी म्हणलं काय सांगा माय, आता ती बिमारी पडली तर आपल्याला कोण सांगते, आणि दवाखाना काय केला आणि काय नाही, का अतिच पाहिजे सारं. शिंक नाही आली पोरीले गेले की दवाखान्यात पोहा लागते. तर ती काय सांगा माय दवाखाना केलता का नाही केला, एवढ्याले घामभेंड झाले, काही पावडर मावडर डॉक्टर जोडून आणली नाही आणली देव जाणे म्हणलं माय बाई. हा चालतं का मग भूर चालतं का? चाल मी नेऊ का तुला भूर? चाल माय बाई, पण तुला मला उचलून नाही घेता येत नाही बाई, मा कंबळ भल कसं दुखते माय, तुला उचलून घेतलं तर हात बिगवून येते. चालतं का माय तू तशी हात धरून बोट धरून चालतं का? अ माय बाई, ते का चालते का म्हणजे रस्त्याने चालते का ते? अशी उभी राहते घंटाभर. हा तिला नेसान नाही का चालवत पाडशान पोरीले, आणि उचलून का ते का 50 किलोची आहे का तुम्हाला उचलत नाही. आणि मा भावाच्या घरी म्हणलं समधी सोय होती तिची. हा उलसा फोड नाही आला तर मा भावाने डॉक्टर जोड नेलं तर म्हणलं MD जोड नेलं तर लेकराच्या स्पेशलिस्ट, समजलं? तुमच्या घरी तरी फाट्यावरच नेतात आणि इंजेक्शन देऊन आणतात. मा भावाने MD जोड नेलं तर लेकराच्या स्किन स्पेशलिस्ट कडे, ते स्पेशल होता लहान लेकरायचा. मग 500 रुपयाचा तर त्यांना औषधच दिला, 300 रुपयाचा मलम दिला, 100 रुपयाची ते पावडर दिली आणि लागे ते क्रीम दिलं. मग आणि 300 रुपये फी होती म्हटलं डॉक्टरची. काय 300 रुपये फक्त फी पायाची तपासाची, औषध गिवषध न्यारच. मा भाऊ म्हणजे दवाखान्यात नेलं नाही, नाही बिना दवाखान्यातच राहिलं. उलशी कुरंगडी नाही आली तर मायनं पाठवलं तर म्हटलं. म्हणून तर एवढं मोठं भद पडले लेकराच्या डोक्यात. अ, वा, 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 पडशील ना बाबा, हात लावा तिले. हा काय माय उठ बा, म्या डोक्याचे आधी बसता का खाली, फरक कसा होते तो का वा? तर मामानं कपडे गिपडे नाही घेतले का? येताना जुनाच फरक घालून आली. खुशी बाई तो आजीला सांग, मामानं मले 2 ड्रेस घेतले म्हणा, एक साधा घेतला एक लागे साजरा घेतला, 2 घेतले. आणि हे चड्ड्या आणि हे ते तर किती घेऊन दिले म्हणा, या ना म्हणा दाखवतो. आणि घालून आलो तर वागती त्याच्या घरचाच तर ड्रेस घालून आली ते. तोही साधा घातला ते लढत जाय म्हणून. तो महागाचा 800 रुपयाचा ड्रेस घेतला म्हटलं मा पोरीला, 800 रुपयाचा मा भावानं. असं साजरा आहे मस्त, लग्न कार्यात घाला का कुठे घाला साजरा दिसते. आणि एक साधा घेतला, साधा म्हणजे काही सस्ता नाही, नाही तर समजा गाळ्यावरचा दुकानातूनच साजरा महागाच्या दुकानातून घेतला म्हणलं, कॉटनचा प्युअर कॉटनचा घेतला. मला एवढी साजरी साडी घेतली, पाहिली नाही का मी घालून आली तिथं? हो दिसली ना तो अंगावरची. काय माय रंग घेतला ढरके, काय सोबते माय तो रंग, <laughs> तू तशी तो रंगही तसा. काय माय असा जांभळा रंग घेतला, गोऱ्या गोमट्या माणसाले साजरा दिसते तो, तोलाई वर्ण निम वर्ण सावळ्या माणसाले शोभते का तो रंग? काय माय रंग घेतला. मला तर बाई पाहिला पाहिला म्हणा वाटते, पण म्हणलं जाऊ दे बाय, काय करा लागते आपल्याला, का घाला लागते, पण कळलं पाहिजे ना. गोऱ्या लोकायला शोभतात तसे डार्क रंग, आपला रंग कसा, आपला रंगही तसा आणि त्या कपड्याचा रंगही तसा. काय माय पोरीचा तो फरक होता का माय बाई, तर धुतला तर निरा पत्तेर झालं माय बाई त्याचं.
हाय अशी आहे मै सासू, किती काही करा ना तर तिला तर तिकून आली की पोरगी लोड दिसते, सावळी झाली म्हणते, मी सावळी होतो. हो तर ती माया बापाच्या घरी साबणच नाही लावायले, पाणी नाही आम्हाला अंग धुवायले, अति नेरा उतू चाललं पाणी आमच्या अंगावरून पडते. लस करते बाई निरा, एवढा साजरी साडी म्हणते की असा रंग आहे तसा रंग आहे, काही बी करा इथे तर काही नावच नाही. पोरगी लोड झाली म्हणते, हो लोड झाली तर ती खायला नव्हतं मा पोरीले काही. माय बाई का व, हे कपडे तसेच पडेल आहेत ना त्याचे, धुतले नाहीत का ते? हो धुतो ना, तुम्ही तर जमा करून ठेवले 15 दिवसाचे कपडे, आता धुतो ना मी एक एक. पोराचे कपडे नाही धुतले गेले तुमच्या जोडून, लोकांजोडून गप्पा सांगा करून घ्यायले. मा सासू ना 15 दिवसाचे कपडे म्हणलं पोराचे जमा करून ठेवले, सांगा 2-3 चड्ड्या पडेल आहेत, बरं झालं माणसाले 3-4 चड्ड्या होत्या, नाही तर का का त्याच ओऱ्या घालायला लावत होती का काय सांगा. अशी बाई हाय, सबन जमा करून ठेवलं ना बाई, हा झाडलं ना तू कान्या कोपऱ्यानं पुंजा लावू लावू ठेवला. आता घरात सीसीटीव्ही असताना तर तुम्हाला दाखवला असता नाही. अशी धंदा करते मी नसली की, आणि मी असली की भले चोकटाई येते तिले, हा अति धुळला आहे तती धुळला आहे. हे बा कान्या कोपऱ्यानं दरवाजाच्या मागं कचरा लावून दिलाय, तो काय कुठे सोफ्याची कबर तर मला शोधा लागली की कुठे आहे. इतका पसारा करून ठेवला घरात, त्या माणसाचा एक ड्रेस धुवेल नाही, सगळे ओरे बुचकेचे बुचके भरून ठेवले 15 दिवसाचे कपडे. आणि सांगा काय केलं असेल एका बाई नाही या घरात, हा काही कुणी नव्हतं घरी. आता पा कशी चोकटाई सुचते तिले, काऊन तर मी आली ना आता घरी. आता तर बापा तिला तसे घरात दिवे लागेल पाहिजात, आणि स्वतः झाडलं नाही होत तिच्या पुसणं तर दूरच दूर घर झाडलं नाही तिनं ढंगाचं. चुप बस बा. खाली कुठे भूर भूर भूर, तो दादा नाहीये, दादा त्याच्या घरी आहे, आपण आपल्या घरी आलो आता. आता कोण तुले भूर, चल मुकडा घरी बसता तिथे पाण्यात टाकतो मी तुले, धंदा करायला लागते मला. भू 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 त्या लकीले संग आणायला पुरलं असतं बाई मला. व इचा तरी टेन्शन नसतं, इले साजरा वाग्य बाई लकी, तिली आठवण येऊन राहिली बरं लकीची. <laughs> लय मस्त वाग्य मा भासा, लय साजरा आहे ना बाई, कायच करा, लयच लयच मया लावते मा भासा. हा आत्याच्या घरी हो ना, मग आत्या आली की जाजू ना बाई, आता गावा जायला आहे ना, <laughs> आता मुंबईला जायला ना बापा. आता पुण्याला काय सांगा गेली का काय तर म्हणे बाई, 3-4 रोज होता ती राहू मुंबईले, आणि त्यातून पुण्याला जाऊ म्हणे, मग गेली का काय काय सांगा बाई, मग ती घरी आली की जाजू ना मग.
हा, आता मुंबईला गेली का? बापा बापा बापा, विमानात बसून गेली का मग आता? इतक्या दूर, इतक्या दूर काहून गेली आत्या? हालपिन ना आपली आत्या तिकडे का आजी? कायले गेली आत्या तिकडे एवढ्या दूर? किती दूर आहे मुंबई, बापा बापा बापा, लय दूर आहे ना आजी.
<laughs> हरपत नाही, मामा गेले ना संग. हा तिची ननद आहे, म्हणजे पिंकी ताईची, तू दीदी म्हणता नाही, पिंकी दीदीची आत्या लागे त्याच्या घरची पाहुणी, ते समजे जण गेले बाई.
ओले बापाले, हो का? आत्यानं मुंबई पाहिली असेल मग नाही? कशी आहे कशी आहे? फोन आणू का, फोन आणू का मम्मीचा? मम्मीचा फोन लावतो का आपण आत्याले? आत्याले विचारू ना मुंबई कशी आहे. <laughs> आजी, तू गेलती का मग मुंबईला काही? मी आता पाहिलीच नाही हो अजून. म्या फक्त मामाचं घर पाहिलं, लागे अजून आत्याचं गाव पाहिलं, अजून अजून शेगाव पाहिलं, अजून अमरावतीला गेलतो ना आपण, है ना? हा, ते पाहिलं. म्हणजे मग म्या किती पाहिलं आजी? म्या एक, दोन, तीन, चार, चार गाव पाहिले आजी म्या, चार गाव. त्या किती पाहिले हो आजी?
<laughs> म्या बी तेवढंच पाहिलं, जेवढं तुला पाहिलं तेवढंच म्या पाहिलं. मी तुझी आजी हाव ना, तू माई नात, मग तू जेवढं पाहिशील तेवढंच म्या पाहिलं. हा? <laughs>
<laughs> हो का? आपलं आपलं सेम सेम आहे ना. <laughs> दादानं काय काय पाहिलं बा आजी?
अ यमुना, का लेकीच्या घरी जातो म्हणून काय झालं माय, लेकाला नाही का? <laughs> येव माय बाई, नाही व. अव वशाला माई पोरगी पुण्याला गेली, मुंबईला गेली, तिकडे हिंडायला गेली ते. हो अमाय, आलीच नाही का अजून? नाही हो, सांगू आता तिच्या दिराच्या घरी राहिले असतील 4-5 दिवस तो, नाही तर ननद आहे तिची त्या पुण्याले, तर ती जाणार होती. मग आता एक दोन दोन दिवस उभा होतात जसे, अजून आली नाही. मला वाटते आता पुण्यात गिण्यात आहे, मला फोन नक्की माहित नाही बरं, खरं सांगतो तर फोन काही आला नाही, 2-3 रोज झाले. माय बाई हो, हो का? माय मीनाचे सोयरे मोठे लोक आहेत नाही?
आवा आजी, तुला माहित आहे का, माझी आत्या मुंबईला गेली, त्यातून पुण्याला जाईल. मग आत्यानं मुंबई पाहिली.
<laughs> हो माय बाई, तो आता ना मुंबई पाहिली माय बाई, बरं आहे माय. आता आली की विचारायला लागेल माय बाई, कशी होती मुंबई, हिरवी होती का पिवळी होती तर?
हा, माहित आहे का आजी, माझी आत्या घरी आली की मग मग आम्ही बी चाललो आत्याच्या घरी राहायले. मग आत्याच्या गावात लय आंबे आहेत, चिचा आहेत, बोरं आहेत, आंबे तर लय आहेत. आहे ना आजी, आपल्या आत्याच्या घरी आंबे आहेत ना आजी?
अ माय बाई हो का? माय एखादी थैली मासाठी आणजो माय, मग मी बी माय मग रस करीन, रायती घालीन. हा? <laughs> हे गेले नाहीत का? हिची माहिती माय म्हणे आम्ही जातो म्हणे उन्हाळ्यात, जातो उन्हाळ्यात, गेले नाही का? मायचा गेली न पोरीला लेकरं ठेवले घरी, हिच्या मायचं काही धर्मित काम नाही, माय जाऊ शकते माहिती एकटी, आणि लेकरं वागायला हाच माय तुम्ही. नाही गेले नाही अजून, भाऊ आलाच नाही न्यायले. केलता तिथं फोन, पण त्याचं काही चालू असेल काम धाम, तर आला नाही तो अजून. अमाय बसा ना हो बाई. काय बसतो हे पाय यमुना, भल कसं मामा टेन्शन आहे बिचारी. कायचं टेन्शन नाही आता, काय तो मग ते टेन्शन राहिले काय राहिलं माय, पोराचा संसार साजरा आहे. हा आता पोरग कमावतं झालं, हा पोरीचंही साजरं आहे, आता काय टेन्शन आहे माय? कमावतं आहे, समजा साजरा आहे, पण सुनील अजून काहीच नाही बिचारी. आता तुला का माहित नाही का, आता तिच्या बरोबरीने लग्न झालेले समजेले लेकरं झाले ना. हा साजरी हिंटी फिरतात ना आता, त्या मनोहरचं पोरग मस्त फिरते ना तिकडल्या वाड्यातल्या, आणि लगे त्याच्याच लग्नाच्या दिवशीच, एकाच दिवशी त्या याचं झालं लग्न, तो कुमार, हं? ते कुमारचं आणि लागे मापोराचं लग्न एकाच दिवशीच, त्याला साजरं पोरग आहे मस्त बिचारे. मा सुनील अजून काहीच नाही व बाई. मग दवाखाना गिवाखाना तर करावं मग आता कसं, आता झाले 5-6 वर्ष लग्न आले तर आता लोक दवाखाना धडा लागत होता बाई तुम्ही. अमाय ते तिच्या बापाच्या घरी काय बाई कोणतं तरी जागृत देवस्थान आहे म्हणते, आपण म्हणत नाही माय, कोणत्या देवाला नाव नाही ठेवत, पण तरी बी तच्चे धागे दोरी बांधते माय बाई. आता म्या म्हणलं इकडलं बाय तर इकडलं दवाखान्यात गोळ्या औषधं बरोबर नेमानं घेत नाही ते, मालकानं दवाखान्यात नेलं तर मग थोडा खर्च नाही दवाखान्याचा चालू, पण ती गोळ्या औषधं घेत नाही बाई नेमानं. मी पाहतो ना घेतच नाही, कितकाल्या बाटल्या बाई भरेलच्या भरेल असतात ते टानिकच्या देते का कायच्या तर पित नाही बाई ते. आ अन ते तिकडलं करते बाई, लय नेमा नेटानं करते का बरं ते. पण आता मा म्हणणं आहे, दोन्ही बी चालू ठेवा की नाही? हा, देवाचं बी चालू ठेवा, दवाखान्याचं बी चालू ठेवा. हा, पण आपलं कोण ऐकते बाई? मग तो लेकाला दिसत नाही का? हे गोळ्या दाखवा म्हणा, पाना बाबू म्हणा, गोळ्या घेत नाही म्हणा, बरोबर काय नाही, मग मान कसा येईन म्हणा. हा, आता डॉक्टरनं सांगितलं ते औषध पाणी नेम ढेम काय म्हणते डॉक्टर, त्यानुसार करावं लागत नाही का बाई? त्याच्या देखता ते आपल्याला बोलूही देत नाही, पुढेच बोलते निरा. म्या म्हणलं तर म्हणे, हो तुम्हाला माहित आहे का म्हणे, ह्या काही घ्यायला लागतात, हे पाकिट सरल्यावर ते घ्यायला लागते नसं तसं. तो म्हणते मा तू मग बस तुला काय कळते, ते शिकेल ते बरोबर घेते. मग आता आपण काय करा, आपण येडच येडच ठरतो बाई. मला माहिती आहे ती गोळ्या औषध घेत नाही बरोबर. आणि तुला सांगतो ह्या पाय, तिच्या मनाला काही वाटतही नाही, तिला उलसा काही फरक नाही पडत, लेकरू हाय नाही हाय का जसं काही न व्हायच्याच गोळ्या खाते का काय सांगावं बाई ते. नाही तू काही म्हण बाई, व मला तिच्यावर जसा शकच आहे. हा पाय, काहीच नाही वाटत ना, ते एखादीला वाटत नव्हतं हा की माय आपल्या बरोबरच्या समजेल झालं. हा बरं तिच्याही गावातले सांगते ना, अमकीले झालं ढमकीले राहिलं दमकं झालं गोष्टी सांगते ना, पण हिला काहीच नाही उलसा काही असर नाही होतो की बा आपल्याला नाही का आपण ढमकं करू का हा काहीच नाही. मावल्या काले तरी वाटते, पण मासुनीला वाटत नाही हो बाई. मग मला तसं वाटते बाई, हे पाय ते गोळ्या औषधाचा खर्च म्हण का काही म्हण फुकटच चालला, ते काहीतरी न व्हायचंच घेत असेल तर काय सांगा बाई व. आता बाई बाई खुशी आहे व. कोण तिला का लेकरू पाहिजे नाही का? नाही ते म्हणते मी ते कोणती ती परीक्षा देऊन राहिली ना ते, तर त्या परीक्षा पास झाली पाहिजे, मग अभ्यासात अडथळे नाही आले पाहिजे याच्यासाठी बाई. हे बाय तुम्हाला सांगतो बाई, ते ना न व्हायचंच घेत असेल काय ना बाई, नाही तर काय तर. हो माय बाई, काही सांगता येत नाही बाई, आजकालच्या पोरी बोला खोल डोक्याच्या राहतात. हा ते बोललं माहिती काय डोक्यात घुसलं की ते घुसलंच बाई, ते शाळेच्या डोक्यात घुसलं पिसं कामाची गोष्ट नाही बाई. हे लग्न झाल्यावर हेच कामं महत्वाचे असतात. हा लेकरू झालं बाकरू झालं घर संसार पुढे चालला ते महत्वाचं का शाळेत शिकून नोकऱ्यावर लागा लागते यायले. हा आणि मग मग टाइम निघून गेल्यावर किती पाणी भरलं तर काही फायदा नाही म्हणा. मग एकदा सरप गेल्यावर फरकांडीवर रट्टे मारण्यात काही मोठेपणा नाही म्हणा, मग टाइम चुकून जाईन म्हणा. हा वय वाढते काही नाही हे नाही होत. हा पहिलं पहिलं न्यारं राहते माय. हा पहिले पहिले ठाकतात आणि मग झुरतात. अमाय मला बी तसंच वाटते. आता सांग, आता बरोबरीच्या पोरा सांग आपण कसं म्हणावं त्याले. हा तुला मी इकून तिकून तिले त्याच्या देखत तिले म्हणतो की माय पाहिजे माय, आम्हाला नोकरीची गरज नाही, आम्हाला लेकराची गरज आहे, असं तसं म्हणतो ना. हा डायरेक्ट कसं म्हणावं आता पोराले, साजरं वाटते का बाई आपल्याले? हा हे बाई आता तुला सांगतो, 8-8 15-15 देतो तू राहते, काय होणार आहे? हा आपल्याला का कळत नाही का, दिसत नाही का, फुटका हो का? हा असे झाले का लेकरं आपल्याला, समजत नाही का आपल्याला? आता मोठी भाषा दाखवते आपल्याला, मला सबन कळते, पण आता म्हणतो कसं सांग, कसं म्हणतो? ओ my बाई हो का? हे बाई शिकेल पुरीचा हा घोर राहतेच बाई हो. ते शिकले की त्याला वाटते आमचं शिक्षण वाया जाते, आम्हाला नोकरी लागलीच पाहिजे, म्हणून त्या नोकरी आणि त्या शिक्षणाच्या पुढे बाई ते संसार आणि लेकरं बाकरं काही वाटत नाही हो बाई. आणि मग सगळं झाल्यावर मग पस्तावतील तर मग तुला चांगलं मग कसं होते तर. हा तिला समजावून सांग, तिला म्हणा बाई नोकरी आयुष्यभर आहे लागीनच. हा लेकरू होऊ दे म्हणा, साजरं सटकर झालं की मीच वागवतो म्हणा, तूच अभ्यास कर माय आणि पेपर दे म्हणा, मग आणि लाग म्हणा नोकरीवर, मी वागवतो म्हणा लेकराले, माय का हातपाय मोडले म्हणा. हा पण पहिले पैदा तर कर म्हणा बिचारी. हा मग काय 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 असं आहे का नोकरी आयुष्यभर लागीन? हा लेकरं आयुष्यभर होतात का म्हणा? मग तिला समजावून सांग ना जरासं. ज्या गोष्टी त्या ज्याच्या त्या वयातच साजऱ्या राहतात, मग पैसे देऊनही होत नाही.
हो ना बिचारे, मा मन दुखते बाई आता, पण कसंच म्हणा. आता माई पोरगी आली की नाही उन्हाळ्यात की मी म्हणायलाच लावतो. आता कसं पोट्ट्या सुट्टीने म्हणलं तर चालते भावजाईच्या नात्यानं. आपण कसं म्हणावं? तू काही म्हण बाई, मी तिला तरी म्हणतो बाई, त्याच्या देखत बाई मला कानकोंडच वाटते बाई. तू काही म्हण बाई, मी नाही म्हणत बाई पोराला काय म्हणावं. म्या मग आता म्हटलं ना, म्या म्हणलं पोरीले म्हणलं ये ना म्हणलं, तिच्या घरी तर बाई सदान करा त्या म्हशी आहेत, दुधा दुधचा धंदा आहे ना मालिकीच्या घरी, ते त्या बाराही महिने बाई ते दुधाचं त्याचं असतेच नाही, हे जणती की ते माहीत जणते, ते म्हणली काय माय चालूच राहते बाई त्याचं. पण तिने म्हणलं माय 2-4 रोजासाठी ये, मा म्हणणं तेवढंच आहे फक्त. ते आली की मग तिले म्हणायला लावतो मी, त्याला बी म्हणते ते काही त्याला भेट नाही म्हणते ते त्याला बी. हा म्हणजे मला अंदरली गोष्ट माहित तर पडते कमीत कमी, त्याच्या दोघांच्या मनात का आहे तर. हा नाही तर मी बशीन इकडे तारा तोडत आणि ते नस काहीच त्याच्याच मनी नसलं तर आळातच नाही तर पोऱ्यात कुठून येईन मग. हा मला कळलं तर पाहिजे ना. हो बाई हो, काय हो मग आता ते का आपण काय माहित होत आपल्याला. हो ना बिचारा, याच्यासाठी मा मन बल कसं दुखते असं वाटते. एखादं लेकरू झालं कसं आता ते डोकसं नाही किंवा म्हण काय म्हणावं आपण. हा सोपं राहते का माय आय खोट लागली. मी तर म्हणते बाय ते दवाखान्यात लेकरं वासाठी नशीन जात, मी तर म्हणतो ते न वासाठीच जात अशीन. हा मारी गोळ्या खाते आणि त्या टाणीच्या बाटल्या आणि ढमका ढमका तिने पेत ते गोळी घेते बाय, भातच गोळी घेते बाय, कायची गोळी घेते काय सांगा. अमाय बाई त्या गोळ्या बी भेटतात माहिती आहे. ए काही तो आपल्यासारखं नाही भंबाने का ना. हा ओ my ते न व्हायच्या बी गोळ्या भेटतात मग काय तर.
कायची हो गोळी कायची मला सांग ना आजी, कुठे भेटते?
अमाय उठ, उठ जायस का सांग माझ्या नाही जाय तू माय काय करून राहिली पाय घरात. बाई बाई ओ पोंगे तैली वाटते बाई तिनं, जाय बरं काय करून राहिली पाय बरं.
अरे पोंगे, मला तर वासही आला, मी चालली.
अवा मग असं करणं वशला एखाद्या महिन्याला तूच जाणं सांग. हा काय म्हणते डॉक्टरीन कायला जाते तुला माहित तर पडते. माय बाई दोघच जण भुरकून गाडीवर बसतात आणि टुरकून पळतात बाई. आपल्याला काय सांगतात की ते आज दवाखान्यात चाललो का सकाळी चाललो, तिकून आल्यावर ते गोया गिया दिसल्या म्हणून तर माहित होते मला, नाही तर माहिती होत नाही. आणि ते काय बाई दर दुसऱ्या दिवशी कॉलेजाचं काम आहे, परीक्षेचं काम आहे, पुस्तकं आणायला लागतात, धमको करायला लागते, बसतच जाते बाई. आता आपल्याला वाटते माय जात असेल तिचं काही काम असेल तर ते का सांगून जाते बाई आपल्याला घरून की मी दवाखान्यात चालली का अमक्या ठिकाणी चालली का ढमक्या ठिकाणी चालली. घरून जाते ते सांगत नाही, तिकून आल्यावरही सांगत नाही कुठे गेलती. ते काही दिसलं आपल्याला तर त्याच्यावर अंदाजा लावा लागते की बाई अति अति गेलते. काही म्हण बाई वर्षाला तुझ्या घरचं काम बिकटच आहे बाई. मग मी तर म्हणतो हे बाय, आता तू म्हणशील बाई कशी म्हणते, त्या दोघांच्याच मनात नाही काही. हा नाही तर तो पोराला वाटत असेल तर तेच टाकत असेल, गोळी खात असेल काय तर याला काय माहित होती. हा हो ना माय, मला बी त्यातच वाटते. मा पोरग भवानी आहे, त्याला की अक्कल नाही की काही डोकसं नाही त्याले. हे लय शल्लाव नाही, लय हुशार आहे. ओ my बाई त्याले म्हणत असेल थांबा मी अतिच आणला की जाऊन कानात येशील खाती येशील, नाही तर त्याच डॉक्टरले म्हणत असेल मला ह्या या गोळ्या द्या. मग माय बाई सोपी नको समजू बाई सून, या भलकशी हुशार आहे ती, हातात नाही पडत कोणाच्या. मा पोरग हे बाळ लय भवान आहे ना व बिनडोक्षाचं, फक्त मी मीन कसल्याची बी त्याला वाटते तो शायना काही नाही. त्याच्यापेक्षा बाई 2 वर्ष पुढे शिकेल आहे म्हणलं ते शिकेल आहे ते त्याच्यापेक्षा, मग काय तर. म्हणून ते त्याची गोष्ट नाही ऐकत काही, आपल्या देखत त्याची उभ्या उभ्या उतरून देते मग हे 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 करते. मग काय करतं मग आता बरंच बरं आहे, शिक्षणाचा तोरा दाखवते ना ते त्याले, त्याच्यापेक्षा उभार शिकेल आहे ना ते.
तर याला दाबते ना, तुम्हाला काय कळते, तुम्हाला समजते का? हे तर माहिती सहज म्हणते. आपली हिंमत होत जाय का नवऱ्याला असं म्हणायचं की तुम्हाला काय कळते? हा, असं म्हणलं असतं तर नांदलो असतो का आपण? माई सून तर अशी दर घंट्याले म्हणते त्याले, मुके बसा ना वा, तुम्हाला काय कळते, तुम्हाला समजते का याच्यातलं, मग काय आले बोलता? अमाय त्याची निरा उतरूनच देते ना. आणि हे नंदी बैलासारखी मान डोलते आणि हे हे करत चाललं जाते. आता आपण काय म्हणता माय? हा, ते त्याचीच तर नाही ठेवत तर आपली काय ठेवून.